फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा म्हणून साजरी करत असतो. याच दिवशी होळी सुद्धा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये हुताशनी पौर्णिमा कशी साजरी करावी, कुठली सेवा करावी आणि होळी सुद्धा कशी साजरी करावी या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. होळी होळी म्हणजे काय, तर वाईटावर चांगलेचा विजय. जे काही वाईट आहे ते जळून जावं आणि जे काही चांगलं आहे ते आपल्यासोबत यावं. खरं तर आता मराठी नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि ह्याच वर्षी या नवीन वर्षाचं स्वागत करण्याच्या आधी माझ्या आयुष्यातले जे काही वाईट, द्वेष, कलह, बाधा, संकट आहे त्या सगळ्यांची मला होळी करायची आहे. आणि मराठी नवीन वर्षात जेव्हा जेव्हा मी पदार्पण करेल तेव्हा माझं सुद्धा आयुष्य सुखकर व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आता होळी का साजरी करावी, तर वाईटावर चांगलाचा विजय. तुम्हाला माहिती आहे की
हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा अतिशय लाडका होता. हिरण्यकश्यपूने त्याचा छळ केला. भक्त प्रल्हादाने श्रीकृष्णांचे नाव घेऊ नये म्हणून हिरण्यकश्यपूला उंच टेकड्यावरून खाली टाकले. उकळत्या तेलाच्या कढईत टाकले. तरीही भक्त प्रल्हादावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. तो तसाच राहिला. शेवटी हिरण्यकश्यपूची बहीण म्हणाली, मला वर लाभल्यामुळे अग्नीपासून मला कुठलाही त्रास होणार नाही. मी जळणार नाही. मी भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसते. त्यामुळे हिरण्यकश्यपूची बहीण हुंटा प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसली. सभोवती गौऱ्या रचून ठेवल्या होत्या. पण झालं ते उलटंच. उंठा अग्नीत जळून भस्म झाली तर भक्त प्रल्हाद मात्र अग्नीतून सुखरूप बाहेर पडले. जे वाईट होतं ते जळून गेलं, पण जे अस्सल होतं ते तापवून सुद्धा शुद्ध बनलं. भक्त प्रल्हादाची जणू ही अग्निपरीक्षाच होती. त्याच प्रसंगाची आठवण करून देण्यासाठी होळी पेटवली जाते.
की आपलंही आयुष्यातल्या ज्या काही वाईट गो गोष्टी आहेत त्याचा त्याग करायचा असतो. आता गावोगावी मध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा सार्वजनिक होळी केली जाते. म्हणजेच काय की संपूर्ण कॉलनीमध्ये, संपूर्ण बिल्डिंगमध्ये एकच होळी केली जाते. तुमच्या घरासमोर जर स्वच्छ जागा असेल तर आवर्जून तुम्ही तुमची तुमची स्वतःची होळी करू शकता. आता होळी कशी करायची, तर एक आपल्याला शेणाच्या गौऱ्या लागतात, एरंड्याचं एक आपल्याला लाकूड लागतं आणि त्या लाकडाची आपल्याला होळी करायची असते, रांगोळी काढायची असते. घरात जो काही गोडा दोडाचा नैवेद्य बनवला असतो तो तुम्हाला तिथे दाखवायचा असतो. आणि आपल्याला जेव्हा आपण होळीला तीन जेव्हा आपण होळीला पाणी अर्पण करतो तेव्हा आपण तीन प्रदक्षिणा घालत असतो आणि काही ठिकाणी नारळ टाकता, काही ठिकाणी खोबऱ्याचे वाटे टाकता आणि आपले जे काही संकट आहे तर याचं सुद्धा दहन करायचा असतो. खरं सांगू का, होळीचा दिवस ना तांत्रिक गोष्टीसाठी सुद्धा महत्त्वाचा मानला गेला असतो. जे काही लोक उलटे उपाय तापाय करतात तर हा दिवस त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा मानला गेला आहे. म्हणून तुम्ही अगदी सार्वजनिक ठिकाणी जरी होळी सा साजरी करायला गेला तरी खाली बघा की खाली काही आहे की नाही. अर्थात आपण प्रत्येक वेळेस खाली बघू शकत नाही, पण स्वतःची काळजी घेणं तेवढं महत्त्वाचं आहे.
कारण आपल्याकडनं पण कुठली गोष्ट ओलांडायला जायला जायला नको. आणि मी लोकांनाही हे सांगेल की तुम्ही उपाय करत असताना आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही किंवा आपलं विघ्न कोणाला मिळू नये, कारण जर तुमच्याकडनं कळत न कळत अशा गो गोष्टी घडल्या तर याचा त्यांना पण त्रास आहे आणि तुम्हाला पण त्रास आहे. म्हणून उपाय करत असताना आपल्या स्वतःची काळजी घेणं आणि इतरांची सुद्धा काळजी घेणं तेवढं महत्त्वाचं आहे. तर आता होळी ही हुताशनी पौर्णिमेच्या कालावधीमध्ये साजरी करायची असते, म्हणजेच ती आपल्याला तेरा तारखेला संध्याकाळी साजरी करायची असते. आता हुताशनी पौर्णिमा हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या एकत्रित सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस. बऱ्याच समस्या आहे ताई, आम्हाला पौर्णिमेचा उपवास असतो, त्याच्यात हे अकरा गुरुवार आले आहे, मग काय करायचं? बघा, तुमचे जर एखाद्या संकल्पयुक्त पौर्णिमेचे व्रत वैकल्य असेल तर तुम्हाला हे अकरा गुरुवारमध्ये म्हणजे अकरा गुरुवारची सेवा तुम्हाला सगळी करावी लागेल, पण अकरा गुरुवार याच्यामध्ये मोजता येणार नाही. पण ज्यांचे कायमच्या पौर्णिमा आहे तर त्या मोजू शकता. आता आपल्याला होळीचा उपवास तर काही ठिकाणी असं असतं की आपण सकाळी अन्नग्रहण करतो आणि संध्याकाळी म्हणजे सकाळी फलाहार घेतो आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून आपण अन्नग्रहण करत असतो. प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी असं आहे की पौर्णिमेचा उपवास हा एकादशीप्रमाणे केला जातो, दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडायचा असतो. तुमच्याकडे जी प्रथा आहे ती तुम्ही पाळावी. आता आम्ही उपवास कधी करावा तर अर्थात तुम्हाला तेरा तारखेलाच करायचा आहे. सत्यनारायण सुद्धा तुम्हाला तेरा तारखेलाच करायचा आहे. सत्यनारायण करत असताना आपल्याला उपवास करायची गरज नाही, पण हा आपल्या कुळदेवीचा उपवास म्हणून पौर्णिमेचा उपवास सुद्धा करता. जर तुमचे कायमचे असेल तर तुम्ही हे अकरा गुरुवार तुम्ही उपवास करावी, सेवा करावी आणि तुमच्या अकरा गुरुवारमध्ये हा गुरुवार मोजू शकता. पण जर तू तुमचं संकल्पयुक्त सेवा चालू आहे पौर्णिमेची तर हा गुरुवार अकरा गुरुवारमध्ये मोजता येणार नाही. समजलं असेल. आता आपण सेवा बघूया. हुताशनी पौर्णिमेला आपल्याला आपल्या कुळधर्म, काही ठिकाणी कुळधर्म कुळाचार सुद्धा केला जातो. आमच्याकडे चैत्र महिन्यात करता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही तुमच्या गावाप्रमाणे तुमच्या समाजाप्रमाणे तुम्ही तो कुळाचार करावा. त्याच्याबरोबर आपल्याला आपल्या कुळदेवीची उपासना करणं ही तेवढं महत्त्वाचं आहे. आता होळीचं आपण आध्यात्मिकदृष्ट्या फायदे पाहिले आहे. आता आपण आध्यात्मिकदृष्ट्या होळीचं सेवा पण बघूया. सेवा हीच आहे की आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. अगदी बघा, तेरा तारखेला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि चौदा तारखेला दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, तुम्हाला ह्या ज्या काही मी सेवा सांगते आहे त्या तुम्हाला तुम्ही तेरालाही करू शकता, चौदालाही करू शकता. चौदाला सूर्यनारायणाने सूर्यनारा सूर्यनारायणाने पौर्णिमा बघितलेली आहे, म्हणून मग तुम्ही ह्या ज्या काही सेवा सांगते त्या तुम्ही करू शकता. पण एवढंच आहे की सत्यनारायण हे तुम्हाला तेरा तारखेलाच करायचं आहे, हा एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. आता सेवा काय करायची तर श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्ही पारायण करावं. तुम्ही तेराला करा किंवा तुम्ही चौदाला केलं तरी हरकत नाही. ज्यांना अगदी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं अकरा वेळा पठण करावं. तुम्हाला माहिती आहे सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केल्यावर दुर्गा पाठाचं फळ तुम्हाला मिळतं. पण याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं नाही, कारण दुर्गा सप्तशती ग्रंथ पारा पारायणाचं प्रत्येक अध्यायाची आपापली फलश्रुती आहे. त्या संदर्भात नक्कीच माहिती येईल, पण आता थोडक्यात सांगते. जर हे नसेल शक्य होत तर तेही तुम्ही करू शकता. म्हणजेच काय, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्ही पठण करू शकता. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या एकत्रित पूजनाचा सुद्धा महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. मग आपल्या घरात अकरा वेळा किंवा सोळा वेळा, अगदी नाही शक्य होत एक वेळा तरी आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याच्याबरोबर श्री सुक्तमचं सोळा वेळा पठण करा. बघा आता एक थोडक्यात सांगावं असं वाटतं, तुम्हाला खूप भूक लागलेली आहे आणि तुम्ही एकच घास खाल्ला तर तुमचं पोट भरेल का? नाही ना. तर हे त्याचप्रमाणे आहे, तुम्ही जेवढी जास्त सेवा कराल तेवढा त्या सेवेचा अनुभव जास्त येतो. एकदा व्यंकटेश स्तोत्रम वाचलं, एकदा श्री सुक्तम वाचलं तर हे नित्यसेवेसारखं होतं. पण पौर्णिमेला कमीत कमी सोळा वेळा श्री सुक्तम, सोळा वेळा पुरुष सुक्तम म्हणावं, नाहीतर अकरा वेळा म्हणावं, नाही होत तर पाच सात. पण मी तुम्हाला काय सांगितलं, एक घास खाऊन तुमचं भरणार का पोट? तुम्ही व्यवस्थित जर चांगली सेवा केली, व्यवस्थित पद्धतशीर जर त्या सेवेचे नियम पालन केले तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार होणार आहे. आता तेरा तारखेला जर खूप गडबड असेल तर तुम्ही चौदा तारखेला दिवसभरात ही कधीही सेवा तुम्ही करू शकता. सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करावं, सोळा वेळा पुरुष सुक्तमचं पठण करावं, शेवटच्या वेळी फलश्रुती घ्यावी दोघांची सुद्धा. त्याच्याबरोबर विष्णू गायत्री मंत्र चोवीस वेळा म्हणावा, लक्ष्मी गायत्री मंत्र चोवीस वेळा म्हणावा, नाहीतर सोळा सोळा वेळा म्हटला तरी चालेल. त्याच्याबरोबर कुबेर मंत्र सोळा वेळा म्हणावा आणि आपला जो नवार्ण मंत्र आहे तो सोळा वेळा म्हणावं. आणि अर्थात कुठलीही सेवा आपल्या गुरूंच्या गुरूंशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करावी. अगदी ह्या सेवा तुम्ही अर्ध्या आत्ता करा, अर्ध्या नंतर करा किंवा एका टप्प्यात केल्या तरी चालेल. जो नित्य नियमाने व्यंकटेश स्तोत्रम श्री सुक्तम आपल्या घरात एकदा जरी पठण करतो, एकदा तीनदा दोनदा, त्याला खूप चांगले अनुभव आलेले आहे. तुम्हीच कमेंट सेक्शनमध्ये सांगत असता की ताई आमच्या घरात ही सेवा सुरू आहे आणि खूप चांगला अनुभव, खूप चांगले बदल घडलेले आहे. म्हणून दररोज केलं तर अतिशय उत्तम, पण रोज जमत नाही तर पौर्णिमेच्या कालावधीमध्ये तरी सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करावं. सेवा करताना कंजूसपणा करू नका. तर ह्या पद्धतीने होळी सुद्धा साजरी करायची आहे आणि ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला आपल्याला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. तुम्ही तुमच्या देवघरात एखादी नवीन वस्तू आणली असेल तर ती स्थापना करावी, काही पण असेल, आणि कुंकुमार्चन करावं. कुंकुमार्चन कर-, करण्यासाठी जर श्रीयंत्र तुमच्या घरात नसेल तर आवर्जून तुम्ही कुळ कुळदेवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, अगदी तेही नसेल तर आपण घरात एक लक्ष्मी स्वरूप सुपारी ठेवलेली असते, त्याला सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन ही सेवा, ह्या दोन्ही सेवा तुम्हाला ज्या काही सेवा सांगते आहे ह्या तुम्ही तेरालाही करू शकता किंवा चौदालाही करू शकता. तर कुंकुमार्चन आपल्या घरात करणं आवर्जून महत्त्वाचं आहे. दर मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता, नाही शक्य होत तर दुर्गाष्टमीला करा, अगदी तेही नाही शक्य होत तर पौर्णिमेला तर झालंच पाहिजे. तर ह्या काही सेवा होत्या ज्या तुम्हाला करायच्या आहे. आता ताई मी मी गर्भवती आहे तर मग मी होळी बघू शकते का? बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. आता तुमच्याकडे जर होळी गर्भवती महिला बघत नाही असं तुम्ही म्हणता तर तुम्ही नका बघू, पण आमच्याकडे असं नाही आहे. कारण मी सुद्धा जेव्हा गर्भवती होती तेव्हा मी सुद्धा पूजा करायला, म्हणजे मी नव्हती गेली कारण तेव्हा मला सातवा महिना लागला होता, सातवा आठवा होता, पण मी पाया म्हणजे दर्शन दर्शन करायला गेली होती आणि माझ्या घरच्यांनी ती पूजा केली होती, पण मी दर्शनाला गेली होती तर मला काही झालं नाही. पण तुमच्याकडे जर हा नियम असेल आणि जर तो पाळत असेल तर तुम्हीही पाळावा. असं वाटतं आपल्याला की एक तर आपण गर्भवती आहे, काहीतरी मनात अशा शंका येणं म्हणजे स्वाभाविक आहे. पण हो, मला सात म्हणजे तुम्हाला सातवा आठवा नववा महिना असेल तर तुम्ही पूजा करू नका. तुम्ही त्या होलिकेला प्रदक्षिणा घालू नका, पाणी अर्पण करू नका, फक्त तुम्ही दर्शन घ्या. आणि तुमच्या घरात जर ती प्रथा नसेल तर जाऊ नका. घरातल्या घरात नामस्मरण करा, चिंतन मनन करा, जे मंत्र स्तोत्र येतात ते तुम्ही करू शकता. पण हो, तुमच्याकडे असा नियम असेल तर तुम्ही पाळू शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला होळी साजरी करायची आहे. होलिकेची कहाणी तुम्हाला सांगितली आणि होळी कशी साजरी करावी आणि मेन म्हणजे हुताशनी पौर्णिमेला कुठल्या सेवा कराव्या त्या सुद्धा महत्त्वाचं आहे. ज्यांना ह्या सगळ्या सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी श्रवण करावं. मग तुम्ही दिवसभरात विष्णू सहस्रनामात सुद्धा श्रवण किंवा पठण करू शकता. ज्या सेवा लक्ष्मीच्या किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, त्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.